नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. 5 वर्ष झाली असतील, एक भयानक आजार येतो आणि संपूर्ण देशाची परिस्थिती बदलून जातो. कधी न थांबणारी जागतिक उलाढाल उलटून टाकतो. यात अनेक परिवार उद्ध्वस्त होतात आणि कित्येक नागरिक आपले जीवन गमावतात. लाखो रुपये असूनही त्याची किंमत शून्य होते. आपले सख्खे आप्तेष्टही आपल्याजवळ राहू शकत नाही, तेवढी भयानक आणि भीषण परिस्थिती निर्माण होते. हा सगळा प्रसंग आपण सगळ्यांनी उघडता डोळ्यांनी बघितला आहे. मी बोलती आहे ते कोरोना काळ आणि तेव्हाच्या परिस्थितीबद्दल. नक्कीच आपण ह्याही परिस्थितीवर मात केली आणि कायम परिस्थितीत सोबत दोन हात करण्यात आपल्या देशाचे नागरिक सहज आणि तयार असतात. असे असले तरी आज चीनमधून नवीन व्हायरस आल्याची आणि त्याचा प्रसार होत असल्याच्या बातम्या येत आहेत. लोकांची गर्दी असलेले हॉस्पिटलचे फोटो, मास्क लावलेले लोकांचे फोटो किंवा तीच कोविडसारखी परिस्थिती वाटणाऱ्या वातावरणाने आज पुन्हा जगातील लोकांसमोर भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. कारण या व्हायरसची तीव्रता आणि गंभीर परिणाम कोविडसारखेच असल्याचे बोलल्या जात आहे. जाणून घेऊया नेमका हा व्हायरस कोणता आहे आणि याची लक्षणे कसली, यावर उपचार आहे का आणि काय काळजी घ्यावी लागेल, बघूया सविस्तर माहिती. कावीळनंतर आता HMPV, human metapneumovirus आणि आज HMPV म्हणून हा व्हायरस आल्याचे बोलले जात आहे. मानवी श्वसन व्यवस्थेवर परिणाम करणारा हा व्हायरस असून याची सुरुवात चीनच्या वुहान शहरातून झाल्याचे बोलले जाते. असे असले तरी आज चर्चेत असलेला हा व्हायरस गेल्या 6 दशकापासून अस्तित्वात असल्याचेही जाणकार सांगत आहेत. या व्हायरसची लक्षणे ही कोविडसारखीच असल्याचे बोलले जात आहे, ज्यात सर्दी, ताप, खोकला, घशात खवखव होते. या व्हायरसचा प्रसार व्हायरसग्रस्त व्यक्तीकडून होतो. अशा व्यक्तीच्या संपर्कात आल्याने याची लागण होऊ शकते असे बोलले जात आहे. तर 5 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त व्यक्तींना याचा धोका जास्त आहे असे समजले जाते आणि त्यामुळे चीनमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याच्या बातम्या माध्यमातून समोर येत आहेत. सध्या चीनमध्ये भयानक परिस्थिती निर्माण झाली असे फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून अधिकृत माहिती दिल्या गेल्याचे कळत आहे. परंतु आपण बघितलं आहे, कावीळ काळात ही चीन मधून आलेल्या व्हायरसने जगाला हादरवून सोडले होते आणि आजही सोशल मीडियाच्या पोस्टमुळे चीन आणि वुहानची परिस्थिती दिसत आहे आणि त्यासाठी आपण काळजी घेणे आवश्यक आहे. आज चीनपर्यंत मर्यादित असणारा व्हायरस येण्याआधी आपण तत्पर राहून काळजी घेऊ शकतो. त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणे, सर्दी, खोकला, ताप, घशात खवखवणे आणि श्वसन त्रास असल्यास डॉक्टरांना दाखवून उपचार घेणे गरजेचे आहे. सध्या तरी या आजारावर वॅक्सिन नसले तरी आपण घाबरून न जाता डॉक्टरांना दाखवून ट्रीटमेंट घेऊ शकतो, कारण अजूनपर्यंत या व्हायरसचा प्रचार चीनपर्यंत मर्यादित असल्याचे बोलले जाते. तुर्तास एवढेच, भेटू नक्की पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.